मित्रांनो, अहवाल ज्यावेळी वाटण्यात आले तर त्याच्यामध्ये पिशवी यांची आणि ही अशी स्टिकर, मंत्र्यांची स्टिकर, ही प्रचाराची सभा नाही, ही स्टिकर वाटण्याचं काम त्या ठिकाणी केलं. प्रमाणे टनाला एकशे पंचवीस रुपये भाव मिळतो आणि शेतकऱ्यांना तीन हजार तीनशे पंचवीस रुपये हा अंतिम भाव दिला पाहिजे.
पुण्यातील आंबेगाव तालुक्यातील भीमाशंकर साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सहकार मंत्री dilip walse patil आणि शरद पवार गटाचे devdatta nikam यांच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच धुमश्चक्री झाल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे दिलीप वळसे दिलीप वळसे पाटलांच्या समोरच कार्यकर्त्यांमध्ये धुमश्चक्री सुरू होती. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. पोलिसांच्या मध्यस्थीने अखेर हा वाद मिटवण्यात आला.
आज इथं बाबाजी पुंडे आहेत, शरद बोंबे या ठिकाणी आहेत, यांना देखील मारहाण त्या ठिकाणी करण्यात आले. अनेक लोकांना शिंगव्याचा आबाजी वावळ, शिंगव्याचा आबाजी वावळ ज्यावेळी स्टेजवर गेला बक्षीस घेण्याकरता गावचं, शरद बँकेच्या संचालकांनी त्यांना मारहाण करून खाली ढकलून त्या ठिकाणी दिलं. ज्यांनी जमीन दिली ढोबळ्यांनी, त्यांना देखील मारहाण गुंडांमार्फत करण्यात आली. मी जाहीर निषेध करतो. विकास गाडवेला देखील मारहाण करण्यात आली. मित्रांनो, अहवाल ज्यावेळी वाटण्यात आले तर त्याच्यामध्ये पिशवी यांची आणि ही अशी स्टिकर, मंत्र्यांची स्टिकर, ही प्रचाराची सभा नाही, ही स्टिकर वाटण्याचं काम त्या ठिकाणी केलं. हा सगळा संस्थेचा गोरगरीब शेतकऱ्यांचा पैसा आहे. भीमाशंकरची यशोगाथा ही जी तयार करण्यात आली, मित्रांनो, याच्यामध्ये हा कारखाना कुणी निर्माण करून दिला? त्या पवार साहेबांचं कुठे नाव नाही. पवार साहेबांचा याच्यामध्ये फोटो त्या ठिकाणी कुठंच वापरण्यात गेलेला नाही. आणि आज आम्हाला हिशोब पत्रक सादर करत असताना की मी तुम्हाला सांगतो की सन तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये जे दहा लाख पन्नास हजाराचं गाळप करण्यात आलं, त्याच्यामध्ये त्यांनी बत्तीसशे रुपयाचा दर जो जाहीर केला, हा बत्तीसशे रुपये भाव आम्हाला मान्य नाही. मी स्वतः त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मी संचालक आहे.
तर त्या कामाचं कौतुक व्हावं म्हणून कारखान्याकडं त्या दृष्टीने मी पाहिलं पाहिलं आणि सगळ्यांनी तसं पाहावं. कारण काय याच्यात चुकीचं काय आहे? एक चांगला भाव दिला जातो आहे, एक पारदर्शक कारभार या कारखान्यामध्ये होतो आहे, सगळ्या गोष्टी शेतकरी समाधानी आहेत. मग काहीतरी उकरून काढायचं आणि मग कारखान्याला बदनाम करायचं, मग कुठं काहीतरी हल्ला गुला गोंधळ घालायचा, ही प्रवृत्ती तालुक्यात नाही आहे आणि येऊ नये असं मला वाटतं.
तुम्ही देखील विरोधी पक्षात होते आणि कारखान्याची एकंदरीत परिस्थिती तुम्हाला देखील माहिती आहे, परंतु एकंदरीत मागच्या काळामध्ये अशा पद्धतीने गोंधळ कधी भीमाशंकर कारखान्यावरती पाहायला भेटला नाही, परंतु आता मात्र तो पाहायला भेटतोय. नक्की काय याच्या मागचं काय कारण असावं, काय वाटतं तुम्हाला?
आता सांगितलं ना, काही कारण काही असेल, पण हे सहकारातलं एक चांगलं प्रकल्प आहे, त्याला मदत करावी, त्याला मोठं व्हावं, कारण जो शेतकरी मोठा होईल याच्यातून. हे राजकारणासाठी याचा वापर करू केला जाऊ नये.